राहता तालुक्याच्या दौऱ्यावर असताना खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांना एका महिला शेतकऱ्यानं प्रेमानं हाक मारली, दादा या ना शेतात, थोड्या शेंगा खा. त्यांच्या या साध्या निमंत्रणानं भारावून गेलेले डॉक्टर Sujay Vikhe Patil थांबले आणि शेतात गेले आणि त्या महिलेबरोबर मनमोकळ्या गप्पा मारल्या. याचबरोबर जमिनीवरच बसून भुईमुगाच्या शेंगा चाखल्या आणि मातीचा गंध घेत माणुसकीचा स्पर्श अनुभवला. या भेटीत केवळ शेंगाच नव्हे तर शेतकऱ्यांच्या जीवनातील अडचणी, पाणी टंचाई, पीक समस्या यावरही चर्चा झाली. शेतकरी म्हणजे देशाची खरी संपत्ती, त्यांचं दुःख समजून घेणं हे माझं कर्तव्य आहे असं उद्गार त्यांनी मनापासून व्यक्त केले. त्यांच्या अशा साध्या पण आत्मीय संवादातून जनतेशी असलेली त्यांची नाळ स्पष्ट दिसून आली. ही भेट म्हणजे केवळ एक दौरा नव्हता, तर मातीशी, माणसांशी आणि नातींशी असलेली जिव्हाळ्याची जपणूक होते. खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की लोकप्रतिनिधी हे जनतेच्या भावविश्वाशी जोडले गेले तर राजकारणापलीकडची माणुसकी अधिक महत्त्वाची ठरते.